तुम्ही कधी असा अनुभव घेतला आहे का की बँकेमध्ये तुम्ही झिरो बॅलन्स अकाउंट ओपन केलं, पण नंतर समजलं की त्यात हिडन चार्जेस लावलेले आहेत, लिमिटेड ए टी एम विड्रॉल्स आणि खराब कस्टमर सर्व्हिसचा तर काहीच थांगपत्ता लागत नाही. हे झिरो बॅलन्स अकाउंट खरं तर फक्त नावापुरते असतात आणि हे मी तुम्हाला उगच सांगत नाही. मी स्वतः पंधरा वेगवेगळ्या बँकांचं विश्लेषण करून आणि त्यानंतर मी ठामपणे सांगतो, पूर्णपणे झिरो बॅलन्स अकाउंट असं भारतात अस्तित्वातच नाहीये. प्रत्येक बँक कुठे ना कुठेतरी कोणता तरी हिडन चार्जेस हे लावत असतातच. आणखी एक जबरदस्त गोष्ट सांगतो, भारतातली सगळ्यात मोठी बँक एस बी आय हिनं गेल्या पाच वर्षात तीनशे कोटींपेक्षा जास्त फक्त चार्जेस लावून आणि कमिशनमधून कमावले आहेत. तर हो, पूर्णतः झिरो बॅलन्स अकाउंट मिळणं शक्य नाहीये, पण काही बँक अकाउंट्स आहेत जे बाकीच्या तुलनेत खूप चांगले आहेत. या व्हिडिओमध्ये आपण सहा वेगवेगळ्या झिरो बॅलन्स अकाउंटची तुलना करणार आहोत, ज्या पाच महत्त्वाच्या गोष्टींवर अवलंबून आहेत, जे की आहे इंटरेस्ट रेट, चार्जेस, डिपॉझिट आणि withdrawal limit, value added services आणि लास्ट बट not least म्हणजे कस्टमर सर्व्हिस. सुरुवात करूया इंटरेस्ट रेट पासून. Kotak eight one one full K Y C account आपण यात समाविष्ट करणार आहोत. आरबीआयने गेल्या वर्षभरात रेपो रेट एक ते एक पॉईंट पाच टक्केने वाढवला आहे, पण बँकांनी मात्र त्यांच्या सेव्हिंग अकाउंटवरचे इंटरेस्ट रेट जास्त असे वाढवले नाहीत. उलट बँकांनी होम लोन, कार लोन आणि पर्सनल लोनवरचे व्याज मात्र लगेच एक पॉईंट पाच ते दोन टक्क्यांनी लगेच वाढवले. म्हणजे जिथून बँकांना इंटरेस्ट रेट वरून फायदा होतो तिथे ते लगेच वाढवतात आणि कस्टमर्सला जेव्हा फायदा मिळायची वेळ येते तिथे काहीच होत नाही. इथे एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की I D F C बँकेचे इंटरेस्ट रेट्स चांगले आहेत, पण इंटरेस्ट रेट्स वेळोवेळी बदलत राहतात, त्यामुळे इतर गोष्टींवर लक्ष द्यायला हवं. झिरो बॅलन्स अकाउंटमध्ये काही ना काही चार्जेस हे बँकेने लावलेले असतातच. आपण बँकेच्या कस्टमर्सला लागू होणारे चार्जेस पाहणार आहोत, जसे की चेकबुक. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता की most popular Axis A S A P आणि कोटक एट वन चे चार्जेस सगळ्यात जास्त आहेत दुसऱ्या बँकांच्या तुलनेमध्ये. सर्व बँका एटीएम ट्रान्झॅक्शनवर काही लिमिट्स ठेवतात, पण I D F C bank मात्र तुम्हाला अनलिमिटेड फ्री ट्रान्झॅक्शन देते. इथेही I D F C वरचढ ठरते. ॲक्सिस ए एस ए पी आणि कोटक एट वन वन मध्ये एक लाखांपेक्षा जास्त रक्कम ठेवता येत नाही.
एस बी आयच्या बेसिक सेव्हिंग्ज अकाउंटमध्ये तर पन्नास हजार रुपयांपेक्षा जास्त डिपॉझिट करता येत नाही आणि एस बी आयमधून महिन्याला दहा हजारपेक्षा जास्त विड्रॉ पण करता येत नाही. पण I C I C I, H D F C आणि I D F C बँकांमध्ये अशा कुठल्याच लिमिट्स नाहीत. तुम्ही कितीही पैसे ठेवू शकता आणि वापरू शकता. I D F C मध्ये विड्रॉ लिमिट सर्वात जास्त म्हणजे चाळीस हजार रुपये इतकी आहे. आता बघूया कोणकोणत्या बँका कोणत्या विशेष सुविधा देतात. आता इथे हा मुद्दा येतोय की डेबिट कार्ड आणि क्रेडिट कार्डच्या ऑफर्सबद्दल आणि इथे मी सगळ्यांना दहा पैकी रेटिंग दिली आहे. एच डी एफ सीला मी दहा पैकी नऊ रेटिंग देतोय, कारण त्यांच्या कार्ड्सवर खूप ऑफर्स असतात, ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्हीलाही. I C I C I आणि एस बी आयला सुद्धा चांगल्या ऑफर्स बघायला मिळतात. I D F सीने ऑफर्स द्यायला नुकतीच सुरुवात केली आहे, त्यामुळे अजून थोडा वेळ लागेल. आता पुढचा पॉइंट आहे auto sweep facility. Axis A S A P मध्ये ही सुविधा आहे, म्हणजे ठराविक रकमेपेक्षा जास्त पैसे फिक्स्ड डिपॉझिटमध्ये बदलले जातात आणि त्यामुळे तुम्हाला जास्त व्याज मिळतं. आणि तुम्ही जर सेव्हिंग्ज अकाउंट बरोबर पी पी एफ अकाउंट पण ओपन करणार असल्यास तुम्ही S B I, I C I C I, Axis आणि एच डी एफ सी मध्ये हे करू शकता आणि ते अकाउंट तुम्ही पी पी एफ अकाउंट बरोबर लिंक देखील करू शकता. पण कोटक आणि I D F C मध्ये तुम्ही हे करू शकत नाही. आणि लास्टला येते ग्राहक सेवा. ही फारच महत्वाची गोष्ट आहे. कॉल सपोर्ट, नेट बँकिंग आणि ब्रांच नेटवर्कवर आम्ही रेटिंग दिली आहे. एस बी आय आणि एच डी एफ सी यांचा कॉल सपोर्ट सगळ्यात खराब आहे, त्यामुळे ह्या बँका कस्टमर्सच्या वेळेची फारशी काळजी घेत नसल्याचे दिसून येते. आणि I D F C बँकेबद्दल जर बोलायचे झाले तर I D F सीचा कॉल सपोर्ट उत्तम आहे, चांगला आहे. कस्टमर्स बेस कमी असल्यामुळे त्यांचा कस्टमर्सच्या क्वेरीजना सॉल्व्ह करण्यासाठीचा सपोर्ट देखील चांगला आहे. मी स्वतःही याचा एक्सपिरियन्स घेतला आहे. नेट बँकिंगमध्ये I C I C I सगळ्यात पुढे आहे, त्यानंतर ॲक्सिस आणि कोटक बँकचा नंबर लागतो. I D F सीला या डिपार्टमेंटमध्ये अजून सुधारणा करायला लागणार आहे. ब्रांच नेटवर्कमध्ये एस बी आय आणि एच डी एफ सी सगळ्यांपेक्षा पुढे आहेत, पण ब्रांच किती उपयोगी आहे हा वेगळा मुद्दा आहे. म्हणून तुम्ही पाहू शकता, एकही बँक अशी नाहीये जी सर्व गोष्टींमध्ये बेस्ट आहे. म्हणूनच मी तुम्हाला सुचवतो की तुमच्याकडे दोन वेगवेगळ्या बँकांचे अकाउंट असावेत. एक म्हणजे I C I सीचे बेसिक सेव्हिंग अकाउंट आणि दुसरं म्हणजे I D F सीचा फर्स्ट प्रीमियम सेव्हिंग अकाउंट. या दोघांचा कॉम्बिनेशन तुमच्या सगळ्या गरजा पूर्ण करेल. जर तुम्हाला या व्हिडिओबद्दल काही प्रश्न असतील तर खाली कमेंट सेक्शनमध्ये मला ते नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.